फळांचा राजा म्हणून हापूसची जगमान्य अशी ओळख आहे रायगड आणि कोकणामध्ये जर बघितला तर येथील जो रुचकर चविष्ट आणि सुगंधी जो आंबा आहे तो खाण्यासाठी जगभरातील लोक हे या सीझनची वाट पाहत असतात मात्र यावर्षीचा आंबा आणि त्याची प्रतीक्षा अधिक करावी लागणार आहे काय आहेत त्याची कारणं हे आपण जाणून घेणार आहोत अलिबाग तालुक्यातील संदेश पाटील यांच्या बागेमध्ये आप आपण आहोत आणि एकूणच आपण बघतोय की ज्या पद्धतीनं लांबलेला पाऊस धुके आणि वातावरणातील वेगवेगळे बदल याचा फटका जसा इतर पिकांना बसलेला आहे तसाच आंबा पिकाला देखील याचा फटका बसलेला आहे काय नेमकी त्याची कारणं आहेत यंदाचा हापूस आंबा बाजारात केव्हा दाखल होईल काय अंदाज आहेत आणि काय वातावरणातील बदल आहेत हे आपण जाणून घेतो आहे सर मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे काय सांगाल एकूणच आपली मोठ मोठी अशी बाग आहे आणि त्या बागेचं आपण संपूर्णता व्यवस्थापन पाहत असता काय सांगाल यंदाचा हापूस आंब्याची चव कधी चाकता येईल हापूस आंबा म्हटला की कोकण आणि कोकण म्हणलं की हापूस भौगोलिक मानांकन मिळवलेला हापूस या कोकणातील पाच जिल्ह्यांसाठी मिळालेला आहे आणि दुर्दैवाने यावर्षी हापूससाठी सर्वसामान्य लोकांना प्रतीक्षा करावी लागणार आहे तर तुम्ही आता जो प्रश्न विचारलेला आहात की यावर्षी का उशिरा होणार आहे तर यावर्षी पाऊस हा लांबला जो सुरुवातीला हापूसला किंवा आंब्याला मोहर येतो कोकणामध्ये या पाच जिल्ह्यांमध्ये हा वॉटर स्ट्रेस किंवा ज जमिनीतलं जे मॉइश्चर असतं किंवा आर्द्रता असते ही कमी झाल्यामुळं मोहर येत असतो आणि नंतरचा मोहर येत असतो तर थंडी वाढल्यामुळं येत असतो तर यावर्षी असं झालं की पाऊस हा ऑक्टोबरच्या मध्यवर्तीपर्यंतच भरपूर प्रमाणात पडला त्याच्यामुळं जमिनीत खूप चांगला ओलावा टिकून राहिला आणि त्याच्यामुळं जो वॉटर स्ट्रेसमुळे येणारा लवकरचा मोर आहे तो कोकणामध्ये फार कमी प्रमाणात किंवा किंबवून आलाही नाही असा तो मोर मौ, मोराचं प्रमाण राहिलेलं आहे आमच्याकडेसुद्धा ऑक्टोबरमध्ये अगदी हार्डली अर्धा टक्का मोहर वगैरे आलेला आहे त्याचेच कुठेतरी आता गोटीच्या आकाराचे किंवा सुपारीच्या आकाराचे आंबे आपल्याला इथे दिसत आहेत बाकी तर असा मोहर आहे तो, तो नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये आत्ता ह्या डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये मोहराचं चा प्रमाण चांगल्या प्रमाणात दिसून येत आहे त्याच्यामुळं हा जो काही आंबा आहे हा बाजारात मार्च अखेरीस किंवा एप्रिलमध्ये सर्वसामान्यांना आणि सहज आणि भरपूर प्रमाणात उपलब्ध होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे पण एकंदरीत गेले काही वर्षाचा अनुभव घेता फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जी उपलब्धता हापूसची मार्केटमध्ये होती ती येणाऱ्या हंगामात मात्र नक्की नसणार आहे हे आत्ता जे मोहर आलं आहे त्याच्यावरून मला सांगता येईल धन्यवाद सर एकूणच आपण बघतो आहे की लहरी हवामानामुळे टप्प्याटप्प्यानं जो काही मोहर हो येतो आणि त्याबरोबरच इतर जे काही हवामानातील बदल आहेत आणि त्यामुळे उत्पादनामध्ये घट होणार आहे का काय सांगाल एकूणच परिस्थिती काय आहे मागील उत्पादनासारखं उत्पादन मिळेल का किंवा त्याहून घट होईल यावर्षी उत्पादन घटेल की वाढेल हे आत्ता सांगणं खरं कठीण आहे पण यावर्षी मोहर आत्ता जो यायला लागला आहे त्याच्यामुळं आंबा उशीरा येणार एवढं नक्की आहे मग उत्पादन घटेल किंवा वाढेल हे सांगणं सांगण्यासाठी आपल्याला अजूनही एक दोन महिन्याचा कालावधी हो जाईल कारण अजून मोहराचे दिवस गेलेले नाहीत अख्खा डिसेंबर महिना जायचं आहे आम्ही म्हणजे डिसेंबरची आजची बारा तारीख आहे म्हणजे अजून या महिन्यातलेसुद्धा वीस अठरावीस दिवस आहेत जानेवारी महिना किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या पंधरा दिवसातसुद्धा मोहर आला तरी त्याचे आंबे आपल्याला मार्केटमध्ये पाठवणं सहज शक्य असतं त्याच्यामुळं किमान अजून पुढचे दोन महिने मोहरासाठी आहेत आणि त्या काळात किती मोहर येईल त्यानुसार आपलं ठरलं जाईल की आपल्याला उत्पादन किती मिळणार आहे बरं फक्त मोहर आला म्हणजेच उत्पादन मिळालं असं नाही गेले काही वर्षामध्ये आपण पाहतोय की आंब्यावर अनेक प्रकारचे रोग येत आहेत आणि ते कीटकनाशकांना आता था रेजिस्टन्स झालेले आहेत की त्याच्यात त्याला ते दाद देत नाहीत त्याच्यामुळं बऱ्याच वेळेला मोहर येऊनसुद्धा तो वाचवता येत नाही त्याचं पिकात रूपांतरण करणं कठीण होतं आहे गेले तीन वर्ष थ्रिप्स किंवा फुलकिडे याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्यावर प्रादुर्भाव होतो आहे आंब्यावर आणि त्याच्यामुळं नुकसान होतं आहे त्याच्यामुळं येणारे पुढचे दोन तीन महिने ठरवतील की या मोहर किती येतो आहे त्या मोहराचं फळात रूपांतरण होतं आहे का हे सगळं ज्यावेळेला होईल त्याच्यानंतरच आपल्याला सांगता येईल ठामपणे सांगता येईल की यावर्षी आंब्याचं उत्पादन कसं राहील पण आत्ता मी तुम्हाला एवढं ठाम सांगू शकतो की यावर्षी फेब्रुवारी आणि मार्चमध्ये आंबा अत्यल्प राहील एप्रिलपासून आंबा मात्र चांगला उपलब्ध होऊ शकेल ज ज्या पद्धतीने आत्ता मोर आलेला आहे आणि स तुम्ही जर पाहिलात तर काही झाडं मोहरलेली आहेत तर तेवढीच झाडांना पालवी आलेली आहे तर ज्या झाडांना आता पालवी आलेली आहे त्यांना आता लगेच मोर येणार नाही त्या आंब्याला मोर येणा येण्यासाठी जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारीचा पहिला आठवडा उजडेल त्याच्यामुळे त्याचा मागचा आंबा येऊ शकेल आणि हे सगळ्या प्रोसिजरमधून जेव्हा आपण बाहेर पडू त्याच वेळेला आपल्याला ठामपणे बोलता येईल की यावर्षीचं उत्पादन किती राहील जर वातावरणातील जे हवामानातील बदल आहेत आणि रोगाचा प्रादुर्भाव ज्या पद्धतीनं आंबे आहेत मोहर आहेत आणि हे सगळे जे समीकरण आहे रोगाचा प्रादुर्भाव याचा फटका मोठ्या प्रमाणावर बसतो कशी काळजी घेता येईल आणि कसं हे नुकसान टाळता येईल सध्या परिस्थिती काय आहे आपण बघतो की आंब्याचा मोहर खूप मोठ्या प्रमाणावर गळतोय देखील ते सगळं रोखण्यासाठी काय आपल्याजवळ पर्याय आहेत हवामानामध्ये बदल याच्याहीपेक्षा जो काही कीटकांमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण झालेली आहे त्याचा मोठा फटका आपल्याला बसत आहे आणि दुर्दैवानं आपल्या कृषी विभाग किंवा विद्यापीठामध्ये म्हणजे कृषी विद्यापीठांमार्फत जेवढं संशोधन होईल शेतकऱ्यांना त्याचं माहिती द्याय द्यायला पाहिजे किंवा ती दिली गेली पाहिजे तेवढं ती दिली गेली जात नाही आपण बऱ्यापैकी पाश्चात्य देशांच्या किंवा परदेशी संशोधनावरच अवलंबून राहतोय मी गेल्या अनेक वर्षात भारतामध्ये एकही एक कीटकनाशक किंवा बुरशीनाशक संशोधित केलं गेलं नाही किंवा एकाही कीटकनाशकाचं किंवा याचं लेबल क्लेम सुरुवातीला आपण केलेलं नाही पाश्चात्य किंवा परदेशातून हे लेबल क्लेम येतात आणि त्याच्यानंतर त्याचे आपल्याकडे ट्रायल्स होतात आणि त्यानंतर बऱ्याच वेळा शेतकरी आणि असंही दिसून येतं की अनेक वेळा शेतकरी सुरुवातीला वापरतात त्यांना चांगले रिझल्ट आल्यानंतर कृषी विद्यापीठं किंवा शासनामार्फत त्याची शिफारस केली जाते तर हे सगळं जर शेतकऱ्यांना कुठंतरी आपल्याला उपाय द्यायचा असेल किंवा कुठंतरी त्यांना रिलीफ आराम द्यायचा असेल किंवा त्यांना त्यांचं भलं करायचं असेल तर शासनाने कृषी विभागाने किंवा कृषी विद्यापीठाने संशोधनावर चांगला भर द्यायला पाहिजे आणि पीक संरक्षण हा एक कार्यक्रम चांगल्या प्रकारे त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून त्याच्यावर भरीव संशोधन व्हायला पाहिजे आणि ते नुसतं संशोधन व्हायला नाही पाहिजे तर ते संशोधन शेतकऱ्यांपर्यंत पोचवायला पाहिजे मार्फत आपलं एक्सटेंशन सध्या म्हणजे नावाला आहे ते एक्सटेंशन मी खरोखर शेतकऱ्यांपर्यंतपर्यंत पोचतं आहे का शेतकऱ्यांना त्याची माहिती दिली जाते का कृषी विभागाचे जे कोणी असतात अधिकारी त्यांना त्या त्या पिकाविषयी माहिती आहे का त्यांना ट्रेनिंग दिलं जातं का कारण कृषी किंवा ॲग्रिकल्चर हे इतकं मोठं फील्ड आहे की त्या फील्डमध्ये कृषीचा ग्रॅज्युएट किंवा पदवीधर एखाद्या पिकाबद्दल ठाम नाही सांगू शकत तर त्याला आपल्या कोकणामधली जी काही पिकं आहेत आंबा आहे काजू आहे भात आहे किंवा अजून जी काही पिकं आहेत त्या पिकांबद्दल त्यांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे त्या रोग त्या पिकांवर येणाऱ्या रोगांविषयी माहिती द्यायला पाहिजे आणि मगच त्यांना फील्डवर पाठवायला पाहिजे आपले एक्सटेन्शनचे लोक फील्डवर किती जातात हा एक मोठा प्रश्नच आहे किंवा संशोधनाचा विषय तर आमची एक शेतकरी म्हणून कृषी विभाग शासन महाराष्ट्र शासन आणि कृषी विद्यापीठ यांच्याकडे एक साधी सोपी मागणी आहे की संशोधन व्हायला पाहिजे आणि या संशोधनाचा जे काही परिणाम आहेत ते परिणाम शेतकऱ्यांपर्यंत पोचायला पाहिजे सर मला सांगा की कोट्यावधीची या ठिकाणी विक्री होते आंबा विक्री कोट्यावधीची होते मात्र आता ज्या पद्धतीनं आपण म्हणतोय की हा जो खर्च या ठिकाणी आंबा उत्पादनासाठी लागतो त्याचा ताळमेळ कुठे बसतोय का शेतकरी संकटात आहे का कोकणातील शेतकऱ्यापुढं आव्हानं नेमकी कोणती आहेत आता सध्या ज्या पद्धतीनं वेगवेगळी कारणं आहेत हवामान बदल असेल किंवा अवकाळी पाऊस असेल किंवा इतर सरकारचे जे धोरण आहे आपल्याला मदतीचं ह्या सगळ्या एकूण प्रक्रियेबाबत आपली भूमिका काय सरकारच्या मदतीबद्दल म्हणाल तर सरकार कोकणातील शेतकऱ्यांना मदत देण्यास उदासीनच असतं म्हणजे हा आजचा विषय नाही हा अनेक वर्षाचा विषय दुर्दैवानं कोकणातले राजकीय नेतृत्व जे आहे तेही शेतीबद्दल उदासीन आहेत हे मी दुर्दैव आमचं दुर्दैव म्हणतोय हा एक भाग झाला इथे चॅलेंजेस खूप मोठे आहेत एकतर आपला पट्टा हा औद्योगिकीकरण औद्योगिकरण होत आहे त्याच्यामुळं आपल्याकडं प्रदूषण वाढत आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांपुढं भरपूरच चॅलेंजेस निर्माण होत चाललेले आहेत प आणि त्या हिशोबाने शेतकऱ्यांना शासनाकडून मदत आर्थिक किंवा भरपाई ह्या स्वरूपात न मिळता हे चॅलेंजेस कसे फेस करायचे किंवा चॅलेंजेसना या आव्हानांना कसं तोंड द्यायचं हे खरं त्यांना त्याच्यासाठी मार्गदर्शन मिळालं पाहिजे पण मी मगाशीच म्हटलं आणि ही माझी स्टेटमेंट आहे ही मी पूर्ण विचारांती केलेली आहे कोणावरही आकस ठेवून केलेली नाही की कोकणातील एकाही एकाही